नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर घरी अगर तुमच्या कोणतीही भाजी नसेल आणि घरामध्ये एकदम सोप्या पद्धतीने मिळणाऱ्या साहित्यापासून एखादे तुम्ही काही नवीन नाश्ता बनवण्याचा विचार करताय तर हा नाश्ता विश्वास ठेवा फक्त तुमच्यासाठी आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक डो बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे गहू पिठाच्या जागी मैद्याचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. तो ओवा जस्ट फ्लेवरसाठी आहे. तर ओवा हा आपल्याला थोडासा स्मॅश करून याच्यामध्ये घालायचा आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तर मी इथे थंड तेलाचा वापर केलेला आहे. मग आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आता व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ पूर्णपणे मळून झाल्यानंतर आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटांपर्यंत असेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी स्टफिंग बनवूया. मग स्टफिंग बनवण्यासाठी गॅसवर आपल्याला एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मग मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि आता ही मिरची तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मग मिरची फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 10-12 करवेवची पाने घालायची आहेत आणि ही पण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. मग सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लांब साईजमध्ये कट केलेले 2 कांदे घालायचे आहेत. तर मी इथे कांदे लांब साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, तर तुम्ही हे बारीक पण कट करून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सगळे कांदे या साहित्यामध्ये घालायचे आहेत आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे.
मग यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि आता हे कांदे आपल्याला 2-3 मिनिटांपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे पूर्णपणे नरम पडेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि हे कांदे पण थोडेसे फ्राय झाले आहेत. मग आपल्याला शेवटी याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि कांदे पण व्यवस्थित फ्राय झाले आहेत आणि या रेसिपीसाठी ही स्टफिंग पण बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो पण घालू शकता, नाहीतर याच्यामध्ये कोणत्या दुसऱ्या पण भाज्या वापरू शकता. तर आता इथे हे पीठ पण व्यवस्थित भिजले आहे. मग आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत आणि यांना पीठ लावून आता या गोळ्यांची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मग पोळी पूर्णपणे लाटून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला ही स्टफिंग भरायची आहे. तर व्यवस्थित याच्यामध्ये आपल्याला ही स्टफिंग भरायची आहे. मग स्टफिंग भरून झाल्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी जी आहे ती फोल्ड करायची आहे. तर तुम्ही या रेसिपीला कांद्याचा पराठा पण म्हणू शकता. तर आता हा पराठा आपल्याला चारी बाजूनी फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला परत याला थोडेसे पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही रेसिपी त्रिकोणी नाही तर चौकोनी आकारमध्ये पण बनवू शकता. तर मी या रेसिपीला हा आकार दिलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर तव्याला सर्वात आधी आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर एका बाजूनी भाजून झाल्यानंतर हा पराठ्याला आपल्याला वरती याच्या तेल लावायचं आहे आणि चमच्याने पलटवायचं आहे आणि अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने घरामध्ये एकदम सोप्या पद्धतीने मिळणाऱ्या साहित्यापासून चविष्ट असा नाश्ता बनवू शकता आणि गरमागरम या पराठ्यांना तुम्ही दहीबरोबर, लोणच्याबरोबर, गरमागरम चहा या कॉफीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.